नमस्कार, नाव कसं तुमचं?
माझं नाव विजय बुधाजी काळसेकर.
बरं, वय किती आहे?
वय सेहेचाळीस वय आहे.
बरं, कुठून आलात तुम्ही?
मी मालवणमधून काळसे काळसे या गावातून आलो.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
कंबर दुखवायची आणि एक पा एका पायामध्ये पेनिंग व्हायचं, गोळे यायचे पायात,
हां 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 त्याच्यामुळे काय त्रास व्हायचा अजून?
त्याच्यामुळे बसायला भेटत नव्हतं, उभं राहायला भेटत नव्हतं, सतत पेनिंग पायामध्ये चालू असायचं.
हां. बरं, आता या दुखण्याला किती दिवस झालेले?
या दुखण्याला जवळजवळ तीन महिने झाले.
बरं बरं बरं. मग याच्यासाठी तुम्ही काही गोळ्या औषधं घेतलेली का?
याच्यासाठी गोळ्या दोन डॉक्टर केलेले, पण त्यांनी तेवढासा काही फरक पडला नाही.
बरं, हां. बरं, मग तुम्हाला इथे शिव ॲक्युपंक्चर सेंटरची माहिती कोणी सांगितली?
माझ्या मित्राने, म्हणजे त्याचं नाव जगन्नाथ केळुसकर, त्याने इथं ट्रीटमेंट घेतलेली हात हातासाठी, हात दुखत होता, म्हणजे वर जात नव्हता, आणि तो इथून पूर्णपणे बरा झाला हे मी बघितलं.
बरं, हां. हां. बरं. हां.
तो कामावरती चालू झाला, त्याच्यामुळे त्याने सांगितलं, त्याच्यानंतर मी इथं आलो.
बरं. बरं बरं. आता तुम्हाला अं, किती दिवस झाले उपचार घेऊन इथे?
इथं आता दहा दिवस उपचार मी घेत आहे.
बरं, आता तुम्हाला इथे दहा दिवसामध्ये किती आराम आहे?
दहा दिवसामध्ये जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मला आराम भेटलेला आहे.
हां, आता तुमची कंबर दुखते का किंवा पायामध्ये गोळा येतोय का?
आता अजिबात येत नाही, म्हणजे गोळा तर येत नाही.
हां, आता तुम्हाला याच्यामध्ये काही गोळ्या औषधं दिलेली का मी इथे?
नाही.
गोळ्या औषधं दिली नव्हती.
नाही.
बरं, अं, तुम्ही समाधानी आहात उपचारासाठी?
होय होय.
हां, हा तुमचा व्हिडिओ मी फेसबुकवर, इंस्टाग्रामवर टाकली तर तुमची काही हरकत आहे का?
ठीक आहे, चालेल.
चालेल, धन्यवाद.